नमस्कार, Avani foodsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण थंडीच्या दिवसात हमखास केले जाणारे अतिशय पौष्टिक आणि तितकेच औषधी म्हणजेच आपले methiche ladu तयार करणार आहोत. हे लाडू फारसे कडवट लागत नाही, त्याची योग्य पद्धती आणि कृती मी या व्हिडिओत दाखवलेलीच आहे. हे अडीच किलोच्या प्रमाणातले हे लाडू आहेत, त्यामुळे साहित्याचं जे प्रमाण आहे, कोणतं साहित्य लागतं याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती जरूर जाऊन चेक करा. आणि अशा पद्धतीचे लाडू करून तुम्ही देखील माझ्यासारखीच ऑर्डर घेऊ शकता. साधारणपणे एक किलोमध्ये एकतीस लाडू आपले बसतात वजनामध्ये. इथं अडीच किलोमध्ये साधारणपणे सत्याहत्तर लाडू तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही फूड ऑर्डर देखील घेऊ शकता. चला साहित्य काय लागते ते पाहूया. इथं आपण पन्नास ग्राम मेथ्या घेतलेल्या आहेत आणि शंभर ग्रॅम इतकं गाईचं साजूक तूप असं गरम करून थंड करून घेतलेलं आहे. वितळवून घेतलेलंच तूप वापरायचे, म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाण आपल्याला मेथ्या भिजवण्यासाठी मिळतं. आता इथं ह्या ज्या मेथ्या आहेत त्या थोड्या हलक्या सोनेरी रंग येईपर्यंतच आपल्याला अगदी चार ते पाच मिनिटच भाजून घ्यायच्या आहेत. यापेक्षा जास्त भाजून घ्यायच्या नाहीत किंवा त्या करपवायच्या नाहीत, नाहीतर काय होतं मेथ्या जास्तच कडवट लागण्याची शक्यता असते. मेथ्या थंड झाल्या की मिक्सरवरती अशी त्याची पावडर करून घ्यायची आपल्याला. आता वितळून घेतलेलं साजूक तूप एका भांड्यामध्ये काढून घेते आणि आता त्याच तुपामध्ये आपल्याला ह्या मेथ्याची जी पावडर आहे ती व्यवस्थित मिक्स करून भिजवून घ्यायची आहे. तर आता ही स्टेप करणं फार गरजेचं आहे, कारण की या स्टेपमुळं काय होईल, आपले जे methiche ladu आहेत ना ते फारसे कडवट लागत नाही, कारण की तुपामध्ये अशी छान मेथी किंवा मेथ्याची पावडर जर मुरली तर त्याचा मेथ्यांचा कडवटपणा तुपामुळं कमी होतो. त्यामुळे आपल्याला ही स्टेप करून घ्यायची आहे. अशी व्यवस्थित हे मिश्रण मिक्स केल्यानंतर आपल्याला साधारणपणे किमान आपल्याला ते चोवीस ते पंचवीस तास असं आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून जितक्या मेथ्या तुपामध्ये मुरतील तेवढा त्याचा कडवटपणा कमी होतो. आता चोवीस तासानंतर दुसऱ्या दिवशी आपण पुढची लाडूची कृती बघूया. इथं मी साडेतीनशे ग्रॅम गाईचं साजूक तूप वितळून घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी आपण कढई गरम करायला ठेवायची आहे आणि या कढईत घेतलेल्या तुपापैकी थोडंसं तूप घेतलेलं आहे. साधारणपणे इथं मी दीड पळी तूप घालून घेते आहे. तूप आपलं गरम होतं आहे तोपर्यंत मी दाखवते आपण काय काय घेतलं आहे ते. साधारणपणे अडीच किलोच्या प्रमाणासाठी इथं दोनशे ग्रॅम डिंक घेतलेला आहे खाण्याचा, त्याचबरोबर पंच्याहत्तर ग्रॅम बदाम घेतलेले आहेत, पंच्याहत्तर ग्रॅम इथं आपल्याला काजू घ्यायचे आहेत, त्याचबरोबर पन्नास ग्रॅम इथं मी भोपळ्याच्या बिया देखील घेतलेल्या आहेत, त्या पण तितक्याच पौष्टिक आहे. तुम्ही इथं मगजबीचा देखील वापर करू शकता. आता साधारणपणे तूप गरम झालं की डिंक आपल्याला थोडा थोडा करून असा छान फुलवून घ्यायचा आहे तुपामध्ये. त्यामुळं काय होतं, डिंक असा छान फुलला गेला की असा तो कुरकुरीत असा होतो आणि अगदी आपण असा दोन बोटांवरती पण ह्या ह्या डिंकाचा चुरा करू शकतो. आणि अडीच किलोच्या प्रमाणासाठी दोनशे ग्रॅम इतक्या डिंकाचा वापर अगदी परफेक्ट रेशो आहे. याआधी आपण आपल्या चॅनलवरती डिंकाच्या लाडूची रेसिपी, त्याचबरोबर पौष्टिक लाडूची रेसिपी, हळीव लाडूची रेसिपी, या सगळ्या लाडूंचे प्रकार आपण थंडीच्या दिवसातल्या दिलेले आहेत. त्याचबरोबर गुळपापडीचा पण दिलेला आहे. तर या सगळ्या लिंक मी यासोबतच डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या देखील जरूर चेक करा. हे सगळे पदार्थ करायला अतिशय सोपे आणि तितकेच पौष्टिक आहेत. आता सगळा डिंक आपला तळून झालेला आहे. आता ह्या राहिलेल्या तुपामध्ये आणखीन थोडंसं तूप आपण ॲड करून घ्यायचं आहे आणि तूप थोडं गरम झालं की यामध्ये आपल्याला बदाम पण असे मस्त तळून घ्यायचे आहेत. सगळं हे तळत असताना डिंक असो किंवा कुठले ड्रायफ्रूट असू देत, तेव्हा आपली गॅसची जी फ्लेम आहे ती लो टू मिडियमच ठेवायची. आपल्याला हे सगळं हाय फ्लेमवरती अजिबात तळून घ्यायचं नाही, नाहीतर जर साहित्य करपलं तर आपल्या लाडूला करपट असा वास लागण्याची शक्यता असते. साधारणपणे बदाम पण बघा असे तांबूस रंगावरती आपण छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. आता त्यामध्येच आपल्याला काजू पण घालून घ्यायचे आहेत. आता हे जे मी ड्राय ड्रायफ्रूटचं प्रमाण घेतलेलं आहे ते पंच्याहत्तर ग्रॅम एवढ्या अडीच किलोच्या प्रमाणासाठी घेतलेले आहेत. पण जर तुम्हाला जर आणखीन हे प्रमाण वाढवायचं असेल किंवा कमी करायचं असेल तर तुम्ही दोन्हीही कमी किंवा अधिक करू शकता. हे आपल्या आवडीनुसार वापरायचे आहेत. इथं मी भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत पन्नास ग्रॅम. तुम्ही मगज बीज देखील यामध्ये ॲड करू शकता, ते देखील अतिशय पौष्टिक असे आहेत. इथं जे आपले ड्रायफ्रूट आहेत ते वेगवेगळे आपण इथं वापरू शकतो. इथं पिस्त्यांचा देखील तुम्ही वापर करू शकता. इथं मी पिस्ते वापरलेले नाहीत, पण तुम्ही ते जरूर ॲड करू शकता. अतिशय पौष्टिक असे ड्रायफ्रूट आहेत आपले हे सगळे. तर आता हे सगळं तळून झाल्यानंतर आपण हे ठेवायचं आहे साईडला आणि थंड झाल्यानंतर मग आपल्याला त्याची मिक्सरमध्ये थोडीशी भरड काढून घ्यायची. आता कढईमध्ये थोडंसं तूप आहे, ते तुम्हाला जरी काळसर दिसत असेल तरी पण अजिबात ते करपलेलं नाही. तर आता यामध्ये आपण हे गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. या लाडूसाठी इथं मी दोनशे पन्नास ग्रॅम गव्हाचं पीठ वापरते. हे घरगुती आपलं नेहमीचंच दळणातलं पीठ आहे, पण जर तुम्ही विकतचं पीठ वापरणार असाल तर जे मी साडेतीनशे ग्रॅम तुपाचा तुम्हाला प्रमाण सांगितलं आहे ते कदाचित तुम्हाला थोडंसं जास्त लागू शकतं, कारण की विकतचं पीठ थोडंसं जाडसर असतं आणि गव्हाचं पीठ या लाडूमध्ये वापरल्यामुळं काय होतं, लाडू थोडे कमी कडवट होतात आणि त्याचबरोबर ते एकसंध एकजीव व्हायला मदत होते आणि अतिशय मौसूत असे हे लाडू आपले तयार होतात. आता हे पीठ भाजायसाठी आणखीन मी थोडंसं त्यातलं तूप घालून घेणार आहे आणि आपल्याला अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती हे पीठ थोडासा रंग छान बदलेपर्यंत, असं हे तांबूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे भाजल्याची खूण म्हणजे पीठ भाजण्याचा जो वास येतो, दरवळतो, त्याच्यावरून लगेचच आपल्याला समजतं. आणि पिठाचा रंग देखील बघा इथं पहिल्यापेक्षा खूप चांगला बदललेला आहे. तांबूस असं हे पीठ तयार झालेलं आहे आणि अजिबात या पिठामध्ये गाठी गुठळ्या राहिलेल्या नाहीत. आपण अगदी सतत हे मिश्रण एकसारखं तांबूस रंगावरती भाजून घेतलेलं आहे. आता कढई पुन्हा एकदा व्यवस्थित पुसून घेतली आणि त्यामध्ये आपण चारशे ग्रॅम खोबऱ्याचा किस असा दोन बॅचेसमध्ये छान तांबूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती हा जो खोबऱ्याचा किस आहे तो मी इथं छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेणार आहे.
तुम्ही इथं बघा, जसं जसं हे खोबरं एकसारखं भाजत आलं की खोबरं ते कडक व्हायला सुरुवात होते. अगदी बोटावरती त्याचा सहज चुरा झाला की लक्षात घ्यायचं आहे की आपलं खोबरं छान खमंग भाजून झालेलं आहे आणि रंग अगदी बघा एकसारखा तांबूस आलेला आहे या खोबऱ्याला. खोबरं फक्त आपल्याला तांबूसच करायचे, फार करपू द्यायचं नाही, नाहीतर मग लाडूला खवट वास लागण्याची शक्यता असते. त्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत फक्त आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आता पुन्हा कढईमध्ये मी आणखीन एक पळीभर तूप घालून घेतलं आणि अर्धा किलो खारीक पावडर इथं घालून घ्यायची आहे. आता ही मी तयार विकतचीच खारीक पावडर वापरलेली आहे, तुम्ही घरी देखील दळून घेऊ शकता. आता खारीक पावडर अगदी आपल्याला चार ते पाच मिनिटच भाजून घ्यायचे, कारण खारीक पावडर जेव्हा आपण दुकानातून आणतो थोडीशी दमटसर असते, त्याचा दमटपणा जाईपर्यंतच आपल्याला ही खारीक पावडर भाजून घ्यायची आहे. फार पण भाजायची नाही, नाहीतर खारीक पावडर आपली कडक होण्याची शक्यता असते. थोडी हलकी एक चार ते पाच मिनिट मंद आचेवरती भाजून घेतली की खारीक पावडर पण घालू काढून घ्यायची. साधारणपणे दोन ते तीन मिनिटांनंतर इथं माझी खसखस भाजून घ्यायची राहिली होती, त्यामुळे मी या खारीक पावडरवरतीच साधारणपणे पंचवीस ग्रॅम किंवा दोन चमचे अशी खारीक पावडर आपण इथं घालून घ्यायची आहे. आणि छान ह्या खारीक पावडरबरोबरच ही खसखस देखील मी भाजून घेतली आहे. आता आपले ड्रायफ्रूट थंड झालेले आहेत, त्याची मिक्सरवरती आपण भरड काढणार आहोत आणि हे थंड झालेला जो खाण्याचा डिंक आहे त्याची पण आपण मिक्सरवरती पावडर करून घेतली. आता मी हे ड्रायफ्रूट पावडरची थोडी माझी पावडर झाली, पण तुम्ही थोडीशी जाडसर देखील ठेवू शकता. आता एका मोठ्या पाटीत ड्रायफ्रूट पावडर काढून घेतली, खारीक पावडर जी भाजली होती ती पण घालून घ्यायची. हे मिश्रण सगळं आपल्याला व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच मिश्रणावरती आता हे जे भाजलेलं खोबरं आहे ते घालून घ्यायचे. खोबरं पण बघा मस्त तांबूस रंगावरती भाजलं गेलं होतं, सहज असा हाताने त्याचा चुरा होतोय, म्हणजेच ते परफेक्ट भाजल्याची खूण आहे. त्याचबरोबर आता हे सगळं मिश्रण घालत असताना आपण ड्रायफ्रूट पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर घालून घ्यायचं डिंक पावडर, जी डिंकाची पावडर करून घेतली आहे. तुम्हाला थोडंसं जाडसर डिंक ठेवायचं असेल तरी तुम्ही देखील ठेवू शकता. त्याचबरोबर गव्हाचं पीठ पण घालून घेतलं आणि चोवीस तास होऊन गेलेले आहेत, ही मेथी भिजवलेली आहे ती, तर ती पण आपण पुन्हा एकदा फेटून घेतली. आता लाडूसाठी मी इथं नऊशे ग्रॅम इतका जो गूळ आहे तो बारीक चिरून असा कढईमध्ये घेतलेला आहे. आता आपल्याला या लाडूसाठी कुठेही पाक करायचा नाही आहे, फक्त आपल्याला हा जो गूळ आहे तो वि विरघळून घ्यायचा आहे. पण लाडू कडक न होता अतिशय मौसूद आणि तितकेच खुसखुशीत व्हावे यासाठी मी इथं साधारणपणे चार चमचे इतकं या गुळावरती पाणी घालून घेणार आहे. असं हे पाणी घातल्यामुळे काय होतं, गूळ पटकन विरघळतोच, पण शिवाय लाडू पण असे चिवट होत नाहीत, लाडू पण असे मौसूद असे तयार होतात. त्याचबरोबर आता इथं बघा अगदी चार ते पाच मिनिटानंतरच गूळ पाण्यामध्ये या विर विरघळायला सुरुवात झालेला आहे आणि आपल्याला हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. आता या मिश्रणामध्ये शिल्लक राहिलेलं साजूक तूप पण घालून घेऊया, म्हणजेच या लाडूला असा छान ग्लेज येतो तुपामुळं आणि तूप तसंही आपण पुन्हा लाडू वळताना वापरणारच होतो. तर आता यामध्येच आपण हे घालून घेतलं आणि पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित एकसारखं केलं आणि गॅस बंद करून घेतला. आता जे लाडूचं मिश्रण आहे ते पुन्हा आपण एकसारखं करून घेतलं आणि त्यामध्ये भिजवलेल्या मेथ्यांचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित आपल्याला एकजीव असं करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण इतकं छान भिजलं गेलं आहे, मेथ्या आपल्या तुपामध्ये इतक्या छान भिजल्या गेल्या होत्या. चोवीस तास ठेवल्यामुळं त्याला अगदी छान असा मौसूदपणा आला होता आणि तुपामध्ये त्या छान मेथ्यांची पावडर जी आहे ती डिझॉल्व्ह झालेली आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्या लाडूच्या मिश्रणाला व्यवस्थित असं चोळून चोळून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपण विरघळून घेतलेला गूळ गुळाचा जो पाक होता तो पण यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण अतिशय गरम आहे, त्यामुळे एखाद्या उलथन्याच्या साहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे लाडू आहेत ते कोमट असतानाच बांधावे लागते, कारण यामध्ये गूळ आहे. तर गूळ जसा जसा थंड होईल तसं तसं तो कडक व्हायला सुरुवात होतो, पण अगदी परफेक्ट प्रमाणात आपण साहित्य घातलेलं आहे, त्यामुळं अगदी हे मिश्रण कोमटसर असताना हे लाडू सहज वळता येतात. आता साधारणपणे इथं मी अर्धा चमचा इलायची पावडर आणि पाव चमचा इतकं जायफळ असं छान किसून घातलं आणि हलकं हे मिश्रण कोमट झाल्यानंतर पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे आणि हव्या त्या आकाराचा लाडू इथं आपल्याला वळून घेता येतो. मी हे ऑर्डरचे लाडू आहेत त्यामुळे साधारणपणे बत्तीस ते तेहतीस ग्रॅमचा एक लाडू अशा पद्धतीने वळून घेणार आहे, कारण अशाच पद्धतीने एकसारखे लाडू आपल्याला करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडे लहान मोठे लाडू वळू शकता, त्याचबरोबर तुमच्या आवडीचा एखादा ड्रायफ्रूट त्या लाडूवरती लावू शकता. इथं तुम्ही मनुक्याचा देखील वापर करू शकता. मनुके असे लाडूच्या मिश्रणात घालू शकता किंवा ज्यावेळेस आपण ड्रायफ्रूट तळत होतो त्यावेळेस देखील तुम्ही मनुके तळून घेतलेत तरी देखील चालेल, मस्त होतात हे लाडू. अशा पद्धतीने हे सगळे लाडू मी वळून घेणार आहे. आता हे लाडूचं जे मिश्रण आहे ते अडीच किलोचं आहे आणि जर तुम्ही करणाऱ्या किंवा वळणाऱ्या एकट्या असाल तर अशा वेळेस काय करायचे, हे मिश्रण थोडं थोडं साईडला घेऊन आपल्याला त्याचे लाडू करायचे आहेत आणि जे शिल्लक राहिलेलं मिश्रण आहे ते असं झाकून ठेवायचे, जेणेकरून लाडूचं मिश्रण कोरडं होणार नाही, कारण थंड झाल्यानंतर हे मिश्रण कोरडं होतं आणि लाडू वळायला त्रास होण्याची शक्यता असते. आणि तयार झालेले आहेत आपले मस्तपैकी मेथ्यांचे लाडू. अगदी स्टेप बाय स्टेप मी कृती सांगितलेली आहे. तुम्ही जर ही रेसिपी फॉलो केली तर तुमचे देखील लाडू अजिबात फसणार नाहीत, असेच मस्त गोल गरगरीत आणि त्याचबरोबर अतिशय परफेक्ट साहित्यातले तयार होतील. त्यामुळे रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.